बजट डेप्यूटी सीएम अजीत दादा ने जो सादर किया, उसके बाद में Maharashtra में एक महायुति के हिसाब से अच्छा माहौल देखने मिल रहा है. पहली बार हम सब कार्यकर्ता एक साथ में आके आज ज़रूर अगली जो विधानसभा की जो इलेक्शन आएंगे उसमें 125 सीट में हम लोकसभा के इलेक्शन में हम लोग आगे हैं, लेकिन अगले 3 महीने में साथ में काम करके ये आंकड़ा हमें 200 के पार लेके जाना है, इसलिए आज की बैठक है.
Also in English to understand what is the preparation.
Lok Sabha Lok Sabha निवडणुकीनंतर या ठिकाणी पाहायचं झालं तर महाविकास आघाडीकडून विश्वास आहे तो व्यक्त केला जातोय.
I think you can translate it.
मोठ्या फरकाने आम्ही विधानसभा देखील जिंकून येऊ असं देखील त्या ठिकाणी सांगितलं.
Mahavikas Aghadi fake narrative set करून जिंकलेली आहे. संपूर्ण देशभराचं वातावरण ते होतं. मुस्लिम समाजामध्ये जो गैरसमज पसरवला गेला होता, बौद्ध समाजामध्ये संविधान बाबासाहेबांचं हे रद्द केलं जाणार आहे म्हणून आरक्षण आपलं रद्द होणार आहे, हे हा गैरसमज जो पसरवला गेला होता त्याला आता मला वाटतं जनतेला आता खरं समजलेलं आहे. आणि म्हणून ज्या योजना Maharashtra सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये लागू केलेल्या आहेत त्यानंतर आज मला वाटतं जनतेचा पुन्हा महायुतीवरतीच विश्वास हा दृढ झालेला आहे. आणि त्यानंतर आमचा विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 200चा आकडा आम्ही सहज पार करू, आमचा विश्वास आहे. धन्यवाद.
Thank you.
पहिल्यांदा महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज एकत्र येत आहेत आणि विधानसभेच्या तयारीला आम्ही लागलो आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहता 125 ते 127 सीट्सवरती आम्हाला आघाडी आहे आणि हा आकडा आम्हाला विश्वास आहे आम्ही जवळपास 200च्या पार आम्ही घेऊन जाऊ. म्हणजे वाईटात वाईट परिस्थितीमध्ये 125 सीटांवरती आम्हाला लीड आहे आणि अशा वेळेला नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीला अजून 3 महिने आहेत. मागच्या आता काही दिवसापूर्वी जो अर्थसंकल्प अजितदादांनी मांडला, महायुतीने मांडला, त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या योजना महिलांसाठी खास करून ज्या महायुतीने आम्ही जाहीर केलेल्या आहेत, नक्कीच त्याचा चांगला प्रतिसाद हा जनतेचा आम्हाला मिळतोय. आणि अन्यही योजना ज्या गेल्या 1.5 वर्षा 2 वर्षापासून महायुती सरकारने आम्ही आणल्याच्या नंतर एक चांगलं वातावरण महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळतं, चांगला उत्साह पाहायला मिळतोय Maharashtra च्या जनतेमध्ये. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आजपासूनच एक चांगलं कॉर्डिनेशन राहावं, महायुतीच्या सर्व तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून काम करावं, ह्यासाठीची आजची ही बैठक आहे. आणि ज्या काही योजना सरकारच्या मार्फत Maharashtra मध्ये लागू केल्या जात आहेत त्या देखील आपण एकत्र मिळून त्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी आजची ही बैठक आहे.
Sir, Hindi में बता दीजिए कि आज की जो बैठक बुलाई गई है वो किस तथ्यों पर बुलाई गई है और क्या कुछ एजेंडा रहे।
लोकसभा निवडणुकीच्या नंतर या ठिकाणी.
लोकसभा के इलेक्शन के बाद.